ठरवलं आहे की गव्हर्नमेंटमध्ये जी एक समिती बनवायची, त्यामध्ये पाच एक जे प्रमुख राज्यातले पाच एक प्रमुख बाबांना किंवा जे काही महानुभाव पंथ सुचवेल त्याप्रमाणे त्या पाच लोकांच्या समितीने मग पूर्ण पुढचं नियोजन कसं करायचं, पुढचं आयोजन कसं करायचं.
हो. गृहस्थाची बनवता तुम्ही, महंताची बनवूच नका.
हां हां
गृहस्थाची चांगले जे सिलेक्टेड लोक पंथातले पाच लोक असे.
हो हो जे काही नाव सुचवतील
कारंकर बाबाच्या ह्याच्यात करू आपण,
हा हो हो.
ते पाच लोकांची समिती बनवून मग पूर्ण पुढचं जे जे आपले मंदिर आहे
त्यांना बोलवून घेऊ. हम्म.
हं.
त्याची व्यवस्थापन कसं करायचं, जुन्या मंदिराच्या नोंदी नाही आहे त्या नोंदी कशा घ्यायच्या, त्यानंतर हे आता यांचं जे काही संपूर्ण मंदिराचं एकत्रित कसं त्यांना जोडायचं, असं वगैरे एक ते जसं सुचवतील तसं ती समिती सुचवल त्याप्रमाणे
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
माईक आण रॅकमध्ये माईक चालू
मग सरकार पुढं काम करेल असं आपण
चांगली संकल्पना.
लवकर
ठरवलं की शेवटी आम्ही सूचना देण्यापेक्षा, आम्ही काही त्या ठिकाणी योजना करण्यापेक्षा हे जी समिती आहे महानुभाव पंथाची जी समिती बनेल त्या समितीने सुचवलेलं सरकारने केलेलं योग्य आहे.
छान. ते जास्त योग्य राहील.
काय आपण ते सरकार की हे काम नाही, सर पंथाचं जे काम आहे ते पंथाने करावं.
एकदम बरोबर आहे.
त्यामुळे पंथाचं काम जे काही सुचवणार पण समिती सर सरकार तयार करणार.
एकदम बरोबर.
आणि मग पुढं कसं कसं जायचं,
बरोबर, बिलकुल बरोबर आहे.
जसं कालचा राटगावचा प्रश्न निर्माण झाला अमरावतीमध्ये, स्मशानभूमी आहे, मंदिर आहे, अशा प्रश्नाचे क्लिष्ट प्रश्न आहेत राज्यामध्ये.
हो. हं. बरोबर.
काही ठिकाणी नोंदीच नाही आहे मंदिराच्या,
हो, नोंदी नाही आहे.
बरोबर आहेच नाही.
काही ठिकाणी सातबारे नाही बनले अजून,
हो हो. अरे भाऊ समोर ये ना.
रस्ते नाही आहे,
अरे काही अरे वा रे वा, काय
तर आठ आठशे वर्षापासून नोंदी आहे, म्हणजे ज्या मंदिर आहेत पण नोंदी नाही आहे, अशा अनेक प्रश्न आहेत.
नोंदणीच नाही.
तर हे सर्व प्रश्न जिथं मंदिर आहे तिथं मूलभूत सुविधा नाही आहे, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, असे विषय काही आहेत.
बरोबर आहे. बरोबर.
तर ते असे एकंदरीत तसे मार्गी लावायचे, असे पूर्ण राज्याचं तयार करायचं.
बरोबर.
आणि अवतार दिनाबद्दलही राज्याचं काय पुढचं राहील, कसं करायचं, कसा दिल्लीला कार्यक्रम झाला, मुंबईत झाला, अशा कसे अजून कुठं काय कसं करायचं त्याची योजना आतापासून तयार करू असं ठरलं.
हं. हं. करता येईल बरोबर.
तसं पुढं करू.
एकदम बरोबर.
साहेबांबद्दल वाचून दाखवतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रामुख्याने उपस्थित जनतेचे आदर्श राखणारे विकासांचे महामेरू विकास महापुरुष, आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री नागपूर जिल्हा व अमरावती माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपण परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा अवतार दिन देशभर सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्वत्र साजरा व्हावा असा शासकीय निर्णय आपण पारित केला. महानुभाव पंथाला आपण मोठी उपलब्धी करून दिली, त्याबद्दल साहेबांचे खूप.